माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिला, तिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिला. नमस्कार, मी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज, कवी, लेखक, नाटककार, कथाकार व समीक्षक. माझा जन्म नाशिक येथे सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी झाला. माझ्या लहान बहिणीचे नाव कुसुम आणि अग्रज म्हणजे मोठा भाऊ, त्यावरूनच माझे टोपण नाव कुसुमाग्रज असे पडले आणि त्या नावानेच मी प्रसिद्ध झालो. मी काही काळ मराठी चित्रपटासाठी पटकथा लिहिण्याचे काम केले, तसेच लहान मोठ्या भूमिकाही साकारल्या. यानंतर वृत्तपत्राचे संपादक म्हणून काम केले. मी अनेक नाटक, कविता संग्रह आणि कथासंग्रह लिहिले. माझे नटसम्राट नाटक तुफान गाजले. तसेच विशाखा, जीवनलहरी, प्रेम, छंद, सागर, वेडात मराठे दौडले सात, क्रांतीचा जय जयकार अशा अनेक कविता मी लिहिल्या. मला ज्ञानपीठ पद्मभूषण आणि मला ज्ञानपीठ पद्मभूषण पुरस्कार आणि साहित्य संघ पुरस्कार मिळाले आहेत. तसेच अनेक राष्ट्रीय पुरस्कार आणि राज्य पुरस्कार प्राप्त झाले आहेत. मी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले, म्हणून माझा जन्मदिवस हा सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा गौरव दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो की सन दोन हजार चोवीस साली मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.